आज आहे संकष्टी आणि आमच्या आईचा हा पहिला व्हिडिओ जो करताना ना तिला भरपूर भीती वाटत होती, पण तिला करावासा वाटत होता. तर मी म्हटलं तू रोज जशी कामं करतेस ना तशीच कामं कर, मी तुझा व्हिडिओ बनवणार, तू लक्ष देऊ नको अजिबात. आणि तिने रोज करते तशी कामं करायला सुरुवात केली आणि मी तिचा व्हिडिओ बनवला. आणि जेव्हा व्हिडिओ बनवून झाला, एडिट करून झाला, तेव्हा मी तिला दाखवला ना तर तिला विश्वासच बसेना की तिने एवढं चांगलं काम केलं आहे व्हिडिओमध्ये आणि तिला खूप आवडला. आणि मी सुद्धा हा व्हिडिओ ना खूप बघितला आणि माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण हा आमच्या आईचा पहिला व्हिडिओ आहे. त्यामुळे याच्या आधी मी माझ्या चॅनलवर ना दोन व्हिडिओ टाकले आहेत, एक घावणे आणि दुसरी माशाची कढी. पण ते ॲक्च्युली ना मी व्हिडिओ नंतर बनवलेले, सगळ्यात आधी हाच व्हिडिओ बनवला होता जो मी माझ्या चॅनलवर टाकला नव्हता, कारण मी बनवलेला ह्या इंटेन्शनने की मी माझ्या आईचा चॅनल ओपन करेन, कारण मी प्रेग्नेन्सीच्या टाईमला ना माहेरी गेलेली आणि म्हटलं माझा तर चॅनल ठप्प झालेला, व्हिडिओ मला टाकताच येत नव्हते, कारण मला जेवणच जमत नव्हतं बनवायला, जेवणाचे वास सहन होत नव्हते. म्हटलं आईचा चॅनल ओपन करूया, पण चार पाच व्हिडिओ बनवले आणि मला जमेनासं झालं उभं राहणं, उभं खूप वेळ उभं राहून शूटिंग करणं वगैरे, त्यामुळे राहून गेलं. त्यामुळे मी हा माझ्या चॅनलवरती आज व्हिडिओ टाकते. तर सारवण झालं आहे, रांगोळी झाली, चूल सारवली, चुलीची पूजा करून झाली आणि आता आई देवाची पूजा करते, तुळशीला पाणी घालते. ॲक्च्युली ना सारवायची अशी एकच खोली आहे आमच्या घरात, ती म्हणजे चुलीची खोली, कारण त्या खोलीमध्ये टाईल्स नाही घातली, कारण जमीन खराब होते, सगळीकडे राख होते आणि खराबच होते. चुलीच्या खोलीसाठी जमीन असलेलीच बेस्ट असते, त्यामुळे त्या खोलीत आम्ही फक्त जमीन ठेवली आहे, बाकी सगळीकडे टाईल्स आहेत. आणि ॲक्च्युली त्या खोलीत कधीतरी आई जेवण बनवते आणि नाहीतर आम्ही त्या गो खोलीचा उपयोग फक्त पाणी गरम करण्यासाठीच करतो. तर छान असं सकाळची कामं झालेली आहेत आणि आज आम्ही मोदक बनवणार संकष्टी असल्यामुळे. आणि आईच्या हातचे मी बऱ्याच दिवसानंतर मोदक खाणार आहे. आई आमची असल्या गोष्टी खूपच छान करते, मोदक, भाकरी, घावणे, आंबोळ्या, त्यामुळे स्पेशली ना तिच्या हातचं हे सगळं खायला मला खूपच आवडतं. आणि आईच्या हातचं तसंही जेवण सगळ्यांना आवडतच असतं, पण आईचे आमच्या स्पेशल आयटम हेच आहेत. ती घावणे भरपूर छान बनवते आणि मोदकही. तर संध्याकाळ झाली आहे, कारण संकष्टीचं जेवण हे रात्रीचं असतं, दिवसा जेवत नाही. त्यामुळे आज आहे ना आता संध्याकाळची आम्ही पहिली चहा पितो, कारण बारीक बारीक रिमझिम पाऊस पडतोय, तसेच संध्याकाळचा चहा सगळ्यांना हवाच असतो. आणि आमच्या बाबांचा म्हणाल ना तर त्यांना एक एक तासाने जरी चहा दिलात ना तरी त्यांना नको होणार नाही, एवढा त्यांना चहाची आहे, त्यांना आवड आहे. <laughs> म्हणजे त्यांना खूप आवडतो चहा आणि मलाही, मलासुद्धा चहा खूप आवडतो.
तर आईने मस्त चहा बनवलेला आहे. रोजच आमच्याकडे दुधाचा चहा असतो असं नाही, जास्त करून कोरा चहा असतो, कधीतरी दुधाचा चहा असतो. तर कुठला चहा मॅटर नाही करत, चहा पाहिजे फक्त. तर छान चहा बनवून झाला आहे आणि आम्ही आता सगळे चहा पिणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला दिसणार नाही कारण मी व्हिडिओ बनवते. हा आहे भाऊ जो चहा प्यायला व्हिडिओत आला आहे, नाहीतर तो व्हिडिओत यायला बघत नाही, पण तो हॅ मला नाही यायचं तुमच्या व्हिडिओमध्ये, तुम्हीच काय ते बनवा असं म्हणतो. <laughs> तर हा बघा रिमझिम पाऊस पडतोय आणि आता आई गेली हळदीची पानं तोडायला, जी आम्हाला मोदकासाठी लागणार आहेत, कारण छानच हळद आलेली, एकदम हिरवीगार, खूप बहरलेली, आईनेच लावलेली होती. आणि एक केळीचं पानही काढणार आहोत सर्विंगसाठी. तर ही हळदीची पानं ना मी आली तेव्हा माहीतच नव्हती, कारण ती घराच्या समोर होती, मला वाटलं समोरच्या घरातल्यांची आहेत, विचारलं तर ती आमचीच होती आणि खूपच छान अशी बहरली होती. आणि आज त्यामुळे हळदीच्या पानातले मोदक बनणार. सगळी पानं काढून आणली, जेवढी लागणार तेवढी धुवून घेतलेली आहेत. आणि आता फायनली तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघताय ती गोष्ट म्हणजे आता मोदकाची तयारी. पहिला ती नारळ फोडून घ्यायचा. ॲक्च्युली ना मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये एक मला कमेंट आलेली की उकडीच्या मोदकासाठी सुका नारळ वापरला तर चालेल का, पण मी त्यावर सांगेन जर उकडीचे मोदक आहेत ना त्यासाठी ओला नारळच वापरायचा, सुका नारळ छान लागत नाही. जर तुम्ही फ्रायवाले मोदक करत असाल तर एक वेळ ठीक आहे, पण उकडीच्या मोदकांसाठी हा फ्रेश नारळच पाहिजे, फ्रेश खोबरं. ओके, तर खोबरं किसून झालं आहे आणि आता गूळ किसायचा आहे त्याचबरोबर, आणि गूळच वापरायचा आहे, साखर अजिबातच चांगली लागत नाही आणि गूळ हेल्दीही असतो साखरेपेक्षा, नाही का. तर तवा गरम झाला आहे, तेल किंवा तूप घालायचं तव्यामध्ये थोडंसं, एक चमचाभर, त्यामध्ये किसलेलं खोबरं आणि गूळही घालून घ्यायचा, छान मिक्स करायचा आहे. गूळ विरघळला पाहिजे आणि नंतर घालायची वेलचीची पावडर. यामध्ये ना तुम्ही अजून काही एक्स्ट्रा पाहिजे तर ड्रायफ्रूट टाकू शकता, बदाम, काजू, मनुका वगैरे. तर असंच प्लेनसुद्धा छान लागतं, किंवा तुम्ही एक चिमूटभर हळदही टाकू शकता, पण बिना हळदीचा पण कलर गुळामुळे खूपच छान पिवळा पिवळा आलेला आहे, बघू शकता. आणि आता आई पाणी ठेवते मोदक उकडण्यासाठी. तर टोपाला ना थामण घातले. थामण म्हणजे काय प्रकार असतो माहिती आहे का, की राख असते त्याच्यात पाणी घालायचं आणि टोपाला जे भांडं असतं त्याला बाहेरून लेप काढायचा. याच्यामुळे काय होतं, चुलीवरचं भांडं आहे ना ते खूप काळं होतं आणि ते घासायला खूपच प्रॉब्लेम येतो, साफच होत नाही. तर असं केल्यामुळे ते इझी होतं, ते राख काढून टाकले की काळं निघून गेलं, त्यामुळे ते सोपं पडतं. आणि आईने आमच्या दोन तीन भांडी चुलीसाठी स्पेशलच ठेवली आहेत, कारण नाहीतर ती साफ होतच नाही जास्त, काळीच राहतात थोडीफार, त्यामुळे. तर आता काय केलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे.
गरम पाणी यासाठी की एकदम रबरासारखं पीठ मळलं जातं आणि मोदक छान सॉफ्ट बनतात आणि वाफव वाफवलं जाताना त्याच्यामध्ये सुद्धा फुटत नाहीत. आणि पीठ घेताना एवढा विचार करायचा आहे की ते पीठ आहे ना ते एकदम बारीक असलं पाहिजे, जाड पीठ नसायला पाहिजे. जाड पीठ असेल तर तुमचे मोदक शुअर फुटणार. आणि जी पारी असते तीच बनवताना साईडने भेगा भेगा जाणार, त्याच्यामुळे बारीक पीठ खूप गरजेचं आहे. पीठ छान मळून झालं, मग चाळणीमध्ये जी पानं आणलेली हळदीची ती पुसली आणि ठेवली. आणि छोटासा गोळा घ्यायचा आहे, चपातीच्या अर्ध्या मापाने गोळा घ्यायचा आणि छान अशी पारी बनवायची. ह्या पारीवरून सुद्धा माझी एक मेमरी आहे, ती म्हणजे मी जो व्हिडिओ टाकलेला शॉर्ट, त्यात माझी पारी थोडी जाड झालेली आणि मला बऱ्याच कॉमेंट आलेल्या की बाई किती जाड पारी केली आहेस असं. पण ज्याला जशी जमते तशी त्याने करावी. ॲक्च्युली मला जशी जमली होती तशी मी बनवली, कारण मला तेव्हा छान असं काही बनवता येत नव्हतं, जस्ट मी सुरुवात केलेली आणि आता मला छान येते ॲक्च्युली. तर बनवणं इम्पॉर्टंट आहे. तुम्ही ॲक्च्युली ते पहिलं तुमचं कसं होईल यापेक्षा तुम्ही जे बनवताय ना त्याला जास्त इम्पॉर्टन्स आहे. तर पारी बनवून झालेली आहे आणि मोदकाचं सारण आता त्यामध्ये घातलं, साईडने प्लेट्स करायच्या आणि त्या बंद करायच्या छान. पीठ रबरासारखं असल्यामुळे ना जर तुम्ही वरचेवर अशा बंद केलात ना तर ते लगेच उघडणार जेव्हा तुम्ही स्टीमिंगसाठी ठेवता त्या टाईमला. तर छान बंद करून घ्यायचं आहे आणि सगळे मोदक जे बनवलेत ते पानावर ठेवून घ्यायचे. आणि आता आपण ठेवणार आहोत वाफवायला. तर पाणी छान उकळलेलं आहे आणि जी चाळण आहे मोदकाची ती आपण ठेवून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, जे खोलगट असेल टोपासारखं ते, ज्याच्यामुळे मोदकांना काही हर्ट होणार नाही. तर आम्ही असं टोप ठेवतोय आणि त्याच्यावरती अजून एक काहीतरी जड ठेवायचं, ज्याच्यामुळे आतली वाफ आहे ती बाहेर निघून जाणार नाही. तर त्याच्यावरती एक लोखंडाचा मस्त भला भक्कम असा तवा ठेवला आहे. पंधरा मिनटं वाट बघायची आहे. पंधरा मिनटानंतर आपण त्यांना खोलणार आहोत. पंधरा मिनटात आरामातच होतात, चेक करायची सुद्धा एवढी गरज पडत नाही कारण ते हो झालेलेच असतात पंधरा मिनटात. तर आता आपण ते उतरूया टोप. ॲक्च्युली चुलीवरचं ना जेवण उतरणं वगैरे खूपच कठीण असतं, कारण सगळीकडे एकदम आगीच्या वाफा येत असतात. पण आईला आमच्या सवय झाली आहे. आई तर घावणेसुद्धा चुलीवरचे तव्यातले असे हाताने काढते पटपट, जे आम्हाला जमत नाही. आईचे हात या बाबतीत भारी स्ट्रॉंग बनलेले आहेत. तर इथे आपले मोदक बनून तयार झालेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye and take care.